Maratha Vidyaprasarak संस्था नाशिकच्या अभिनव बालविकास मंदिर, जनता विद्यालय आणि आदर्श शिशुविहार उत्तमनगर, सिडको, नाशिक या तीनही शाळांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. या संदर्भात पालकांनी गेल्या 2 वर्षांपासून शासनाला, शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना आणि शिक्षण मंत्री यांना शेकडो निवेदनं दिली आहेत, परंतु अद्यापर्यंत शिक्षण विभागाने या निवेदनाची दखल घेतली नाही. तसेच आमच्या मुलांना शाळेने प्रवेशापासून वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणूनच आज आम्ही शेकडो विद्यार्थ्यांसह 200 ते 300 पालक शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या निवासस्थानी विद्यार्थ्यांची शाळा भरली होती. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पालकांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन पालकांना आश्वासित केलं आहे की आम्ही उद्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून चौकशी समिती नेमून तुम्हाला त्वरित न्याय दिला जाईल. तुम्ही कृपया आजचे आंदोलन स्थगित करावे आणि उद्या मुलांना शाळेत प्रवेश दिला जाईल, असंही आश्वासित केलं आहे. आणि म्हणून तात्पुरता पालकांनी आजचं आंदोलन स्थगित केलं आहे. निवेदनासोबत पालकांच्या 14 मुख्य मागण्या दिलेल्या आहेत. त्या निवेदनात सविस्तर आहेत. येत्या 8 दिवसात पालकांच्या मागण्या मान्य न झाल्यास सर्व पालक मुलांसह शाळेच्या बाहेर उपोषणाला बसतील, अशी माहिती पालक संघर्ष समितीचे महेश पाटील, किरण गायकवाड, पुष्पेंद्र महाजन, संदीप गांगुर्डे, सचिन देवरे, संगीता पाटील, वैशाली सूर्यवंशी संघर्ष समितीच्या पालकांनी दिले आहे.